नमस्कार, MAHARASHTRA LOK NEWSमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जिल्हा परिषद मराठी शाळा सातगाव डोंगरी येथे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरे. दिनांक 25/2/2025 रोजी जिल्हा परिषद मराठी शाळा येथे वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शालेय समितीचे अध्यक्ष अशोक तडवी तसेच पत्रकार गजानन लादे व बाळू वाघ, गोकुळ परदेशी, दत्तू पोलीस पाटील, पत्रकार बालचंद राजपूत, बाप्पू पवार. कार्यक्रमाच्या सुरुवातीला यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यांच्यासह कार्यक्रमात शालेय व्यवस्थापक समिती यांनी आपली उपस्थिती नोंदवली. सातगाव येथील सर्व आजी माजी सरपंच व उपसरपंच, विकास सोसायटीचे चेअरमॅन, सदस्य व सर्व ग्रामस्थांनी आपली उपस्थिती नोंदवली. शालेय विद्यार्थ्यांनी आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मने जिंकली. प्रेक्षकांनी विद्यार्थ्यांना भरभरून दाद दिली. कार्यक्रम अतिशय उत्साहामध्ये व खेळीमेळीच्या वातावरणात आनंदात पार पडला. गणेश वंदनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. विद्यार्थ्यांनी शेतकरी आत्महत्या, शेतीभक्ती गीत, राष्ट्रीय एकात्मता आणि विविध मनोरंजनपर गीतांचे सादरीकरण करून प्रेक्षकांची जवळपास 4 तास मनोरंजन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी Ramesh Patil sir, Nandkishor Kadam sir, Jayashree Nikam madam, Samadhan Goiltar sir, Shriram Wankhede sir, Prashant Patil sir, संगीत शिक्षक Prashant Patil sir, Vinod Malpure sir, Himmat Mangate sir, Samadhan Tayde madam, Dnyaneshwar Bhise sir, Thackeray madam, Sagar madam इत्यादी परिश्रम घेतले. सूत्रसंचालकांची धुरा श्री सुरेश कदम सर यांनी सांभाळली, तर शाळेचे सर्व शिक्षकांनी प्रेक्षकांची व मान्यवरांचे आभार मानले. शाळेतील शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अगदी मनापासून माझी शाळा माझी जबाबदारी समजून कार्यक्रम आनंदात आणि उत्साहात पार पाडला.